साडेतीन.
आता काय करायचं?
पाचशे तीस रुपये.
कांदा ठेवणार का पाठवणार?
आता बाजाराला का पाठवू, नाही तर आहे, नाही तर उकुडा भरू. मग खासदार आले समजा, तुम्ही का होईना आले विचारलं, आता तुम्ही जर बाजार देता शेतकरी सुधरत नाही, तुम्ही बाजाराचा शेतकरी काय सुधारणार आहे सांगा बरं.
पण भांडलं पाहिजे कांद्यासाठी.
हा, पण तुम्ही आता तुम्ही देशात तुम्ही आहे, तुम्ही दिलं तर आम्ही घेणार न, शेतकरी आहे कष्टाखाली, बरोबर ना?
सगळ्यासाठी भांडलं पाहिजे,
एकदम बरोबर. भांडू कांद्या पाहिजे,
आणि मग
सगळ्या पायी भांडा, नुसता कांद्या पायीच नाही, दुधापायी, गुरांसाठी, गुरांना सुद्धा बाजार भेटला पाहिजे.
दुधापायी भांडतो का?
आमच्या पानपट्ट्या ग- भरतो तर दोन दोन हजार रुपये पानपट्टी, कशाच्या जीवावर भरायची आम्ही?
हम्म.
शेतकरी ना कष्टाखाली चालावं तसं म्हणायचं. काय शेतकऱ्याला उत्पन्न नाही, पण हे पोटासाठी करणे बारी.
तर ह्याच कांद्याला मावळातून माणसं आणली तर गाडी बार गाडी भाडं पंधराशे रुपये दिलं. परत अं, चाळीस माणूस होतं, तीस अं, तीनशे रुपये रोज दिला. ते कांदे पडले केवढ्याला आम्हाला. आणि त्याच्यातून आता बाजार भेटतोय का नाही भेटतोय, मग जीव चुटमुट चुटमुट करून ठेवायचा आतमध्ये, टिकला तर ठीक, नाही तर चालला उकळलं.
हम्म.